नमस्कार. आज आपण घेऊन आलो आहोत एक नवीन कथा, गणपती आणि प्रथमनाद. खूप प्राचीन काळात वेदांचं उच्चाटन होण्याची शक्यता निर्माण झाली होती. ब्रह्मदेव चिंतेत पडले होते, कारण सर्व विश्वात सर्व दिशांनी शब्द म्हणजे नाद फिरत होता. हा प्रथम नाद कोणी ऐकू शकत नव्हतं. हा नाद होता ओम, ज्यातून सर्व ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली होती. ब्रह्मदेवाने एक सभा भरवली. त्या सभेत त्यांनी सर्व देवांना विचारलं, या नादाचं कोणी मूळ शोधू शकेल? शिव, विष्णू, इंद्र, अग्नी सर्व देवांनी प्रयत्न केले, पण या नादाचं मूळ कोणाला सापडलंच नाही. तेव्हा पार्वती म्हणाल्या, माझा गणेशा या नादाचं मूळ शोधेल. गणपती ध्यानस्थ झाले. त्यांनी कोणत्याही बाह्य इंद्रियांचा वापर न करता फक्त आपल्या आतल्या मौनातून या नादाचा स्रोत शोधला. गणपती अनेक वर्ष ध्यानस्थ राहिले. शेवटी त्यांच्या तोंडातून प्रथम ओम हा नाद निघाला. त्याच वेळेस सर्व देवांनी आणि ऋषींनी मान्य केलं की गणपती हेच प्रथम नादाचं साक्षात रूप आहे. ते जिथे असतात तिथे शब्दाला अर्थ आणि अर्थाला ब्रह्म मिळतो. गणपती हे केवळ बुद्धीचेच देव नाहीत, तर ते ध्वनी आणि नाद ब्रह्म याचे मूर्त स्वरूप आहे. म्हणूनच प्रत्येक मंत्र, प्रत्येक पूजा, यज्ञ हा त्यांच्या ओम गंग गणपतये नमः या मंत्रानेच सुरू होतो. हे गणपतींचं गुप्त, तांत्रिक आणि वेदात्मक स्वरूप आहे, जे फार कमी लोकांना माहीत आहे. नमस्कार. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या घेऊन येतोय मी तुमच्यासाठी एक गणपतींची नवीन कथा.